आता ही चटणी बघा बरं, अगदी दाणेदार अशी झालेली आहे. कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. याचं टेक्स्चर जे आहे ते इतकं छान झालेलं आहे. अगदी खलबत्त्यात काढलेल्या चटणीसारखं याचं टेक्स्चर झालेलं आहे. तर ही सुप्रसिद्ध अशी सोलापूरची शेंगा चटणी आहे. तर ही शेंगा चटणी आपण घरीच कशी बनवायची तेच आपण आज Sonalis Kitchenमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, Sonalis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर इथं घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मिक्सरचं भांडं भरून भरेल इतकं शेंगदाणे. तर शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यानेच मोजून घ्यायचे आहेत, त्यामुळेच आपली चटणी जी आहे ती दाणेदार होणार आहे. तर आता मी मिक्सरचं भांडं छोटं घेतलेलं आहे, त्यामुळे ते शेंगदाणे मी त्या मिक्सरच्या भांड्याने मोजून घेतलेले आहे. तर आपण जे घेतलेले शेंगदाणे आहे ते इथं कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, त्या कढईमध्ये घातलेले आहेत. आता शेंगदाणे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडं भट्टी असेल तर भट्टीतून भाजून आणले तर उत्तमच, त्याची जी चटणी आहे ती अगदी भन्नाट लागते. तर बघा आपण शेंगदाणे साल निघणार इतपतच भाजून घेणार आहे. तर इथं मीडियम गॅसवरती मस्त असे शेंगदाणे भाजून घेऊया. Sonalis Kitchenवरती नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा, म्हणजे माझी एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. तर या अगोदर मी आपल्यासोबत जवसाची खमंग अशी चटणी आणि कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची ते शेअर केलेलं आहे. ती लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ती सुद्धा एकदम साध्या सोप्या चटण्या आहेत. तर इथं आपण सोलापूरची प्रसिद्ध असलेली शेंगा चटणी कशी बनवायची तेच आपण पाहतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आणि आता इथं बघा शेंगदाणे आपले हलकेसे भाजलेले आहेत. आता शेंगदाणे भाजून याला थंड करून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे भाजलेले आहेत. आता शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहे आणि साल काढून झाल्यानंतर शेंगदाणे कढईमध्ये घातले. आता हे साल काढून घेतलेले शेंगदाणे आपण थोडंसं तेल घालून व्यवस्थित असे मीडियम हीटवरती भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर बघा एक पाच मिनिट लागतात याला मीडियम हीटवरती भाजण्यासाठी. तर बघा सतत हलवत राहायचे आहेत आणि शेंगदाणे हलकेसे अजून तेलामध्ये व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याकडं भरपूर प्रकारच्या जरी भाज्या केलेल्या असल्या तरी ताटाला तोंडी लावण्यासाठी चटणी मात्र आवर्जून वाढली जाते. तर आता हे शेंगदाणे सुद्धा मस्त असे भाजून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले, हलकेसे याला थंड करून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये घालूया लाल तिखट. तिखट मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. मुलांसाठी करताय तर अगदी थोडंसं तिखट घाला. तर इथं मी अंबारीचं लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला जर चटणी जास्त तिखट करायची नसेल तर बेडगी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. चवीपुरतं मीठ घातलं, पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडेसे जिरे. आता जे घातलेलं सगळं साहित्य आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्येच व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जे शेंगदाण्यामध्ये घातलेलं साहित्य आहे ते व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. यामध्ये घातलं मी एक चमचा तेल. तर आपण जे तेल खातो ना ते तेल मी इथे एक चमचा घातलेला आहे. आणि आता मिक्सरचं झाकण लावून याला पल्स मोडवरती थोडं थोडं फिरवून घ्यायचं आहे. डायरेक्ट आपण ज्या पद्धतीने शेंगदाण्या कुटाला आपण फिरवतो त्या पद्धतीनं न फिरवता अगदी थोडं थोडं याला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आणि मध्ये मध्ये मिक्सरचं भांडं काढून चटणी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. आणि बघा इथं आपली चटणी शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. तर यामध्ये तुम्ही आवडीनुसार थोडंसं तेल कमी जास्त करू शकता. तर इथं आपण तयार करून घेतली सुप्रसिद्ध सोलापूरची शेंगा चटणी. तर बघा शेंगदाणा चटणी, तुम्ही ही चटणी खलबत्त्यावर सुद्धा कुटून घेऊ शकता. तर खलबत्त्यामध्ये करत असताना चटणी करताना खूप वेळ जातो, त्यामुळे अशा पद्धतीने मिक्सरवर जर केली तर तशीच सेम टेस्ट या चटणीला येते. एकदम फटाफट अशी सोलापूरची शेंगा चटणी तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, Sonalis किचनवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Sonalis किचनच्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. चला आपण पुन्हा भेटूया अशाच एका इन्स्टंट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.